इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ नववा, स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पर्याय: अंदमान व निकोबार, ऑगस्ट क्रांती, विनोबा भावे. एक, वैयक्तिक सत्याग्रहाचे डॅश हे पहिले सत्याग्रही होते. विनोबा भावे. दोन, एकोणीसशे बेचाळीसच्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असे म्हटले जाते. तीन, नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंडळ मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. उत्तर, एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण लढत असल्याचा दावा इंग्लंडने केला. हा दावा खरा असेल तर इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेत केली. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. दोन, आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. उत्तर, एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून आझाद हिंद सरकारच्या ताब्यात दिले. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आराकानचा प्रदेश मिळव मिळवला. आसामच्या पूर्व सीमेवरील ठाणे जिंकली. याच काळात आझाद हिंद सेनेला जपानकडून मिळणारी मदत बंद झाल्याने इम्फाळची मोहीम अर्धवट राहिली. मात्र प्रतिकूल परिस्थितीतही आझाद हिंद सेनेचे सैनिक नेटाने लढत होते. परंतु याच काळात जपानने शरणागती पत्करली. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी विमान अपघातात सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले. या पार्श्वभूमीवर आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. तीन, प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. उत्तर, महाराष्ट्रात निरनिराळ्या ठिकाणी प्रतिसरकार स्थापन केली.
कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था टिकवणे, गुन्हेगारांना शासन करणे यासारखी कामे प्रतिसरकारमार्फत केली जात. या सरकारमार्फत लोकन्यायालयाद्वारे केलेल्या न्यायनिवाडा लोक स्वीकारत असत. सावकारशाहीला विरोध, दारूबंदी, साक्षरता प्रसार, जातीभेद निर्मूलन अशी अनेक विधायक कामे या सरकारने केली. त्यामुळे प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. प्रश्न तिसरा, पुढील तक्ता पूर्ण करा. संघटना संस्थापक Forward Bloc Subhashchandra Bose, Indian Independence League Rashbehari Bose, Tufan Sena Bapu Lad. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. शिरीष कुमारचे कार्य तुम्हाला कसे प्रेरणादायी आहे? उत्तर, शिरीष कुमार हा एक बालवीर. त्याने स्वातंत्र्य चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. शिरीष कुमारने हातात तिर तिरंगा घेऊन नंदुरबार येथील शाळेतील विद्यार्थ्यांसोबत मिरवणूक काढली. वंदे मातरमची घोषणा दिली. पोलिसांनी चिडून छोट्या मुलांवरही गोळीबार केला. या गोळीबारात शिरीष कुमार, लालदास धनसुखलाल, शशीधर घनश्याम हे विद्यार्थी हुतात्मे झाले. शिरीष कुमार याच्या कार्याने आम्हाला स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवाचीही पर्वा विचार न करता देशाचा विचार प्रथम करावा ही शिकवण मिळाली. मी या देशाचा नागरिक आहे हे जितके महत्त्वाचे तितकेच मी या देशासाठी काय करतो हे विचारही महत्त्वाचे आहे. दोन. इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? उत्तर, दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेनजीक येऊन धडकल्या. जपानने भारतावर आक्रमण केल्यावर त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले. तीन. राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरल्यावर कोणती प्रतिक्रिया उमटली? उत्तर, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याने वृत्त देशभर पसरले. संतप्त जनतेने जागोजागी मिरवणुका काढल्या. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ले केले आणि गोळीबार केला. तरी लोक घाबरले नाहीत. काही ठिकाणी ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीचे प्रतीक असणारे तुरुंग, पोलीस ठाणी, रेल्वे स्थानके इत्यादी ठिकाणी आंदोलकांनी हल्ले केले. सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न केले. महाराष्ट्रात चिमूर, आष्टी, यावली, महाड, गारगोटी इत्यादी अनेक गावांतून आबालवृद्धांनी नेटाने आणि असीम धैर्याने दिलेले लढे अविस्मरणीय ठरले.